नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. या वर्षीच्या जानेवारी महिन्यापासून अमेरिकेमध्ये ट्रम्प यांची राजवट सुरू झाली आणि त्याच्यानंतर मोदी आणि ट्रम्प यांच्यामधलं सहकार्याचं एक नवं पर्व सुरू होईल आणि त्याच्यामधून उभय देशांचे संबंध जे आहेत ते वृद्धिंगत होतील अशी एक आपण कल्पना केलेली होती. ट्रम्प यांनी त्यांच्या निवडणूक प्रचारामध्ये जी काही आश्वासनं दिलेली होती त्या आश्वासनांवरती ते कारवाई करतील अशी एक आपली अपेक्षा होती. त्याप्रमाणे ट्रम्प यांनी काही पावलं उचलली सुद्धा, परंतु मी काही व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी म्हटलंय की Trump is in firm grip of CIA किंवा तिकडचा डीप स्टेट म्हणू जास्त आपण. ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, त्याच्यात तुमच्या लक्षात येईल की ट्रम्प यांच्या मनामध्ये काय आहे हे एका बाजूला, परंतु त्यांना आज डीप स्टेटला खुश ठेवावं लागतंय, अन्यथा अनेक गोष्टी जे तुम्हाला त्या व्हिडिओत ऐकायला मिळेल. तेव्हा काही बाबतीमध्ये भारताचं आणि अमेरिकेचं बिनसलंय का अशी जी शंकेची पाल आपल्या मनामध्ये चुकचुकते ती खरी आहे आणि बिनसलेलं दिसतंय आपल्याला. पूर्णपणे बिनसलंय असं मी म्हणणार नाही. अमेरिका अजून सुद्धा भारताला डावलायला तयार नाही किंवा त्याला पूर्णपणे दुखवायलाही तयार नाही, ही बाब खरी आहे. पण तरी सुद्धा कुठे ना कुठेतरी मतभेदाचे मुद्दे हे तीव्र होताना दिसतायत आणि त्याचे पडसाद आज दोन्ही देशांच्या संबंधावर उठताना दिसतायत. मग त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी मोदींना बोलावणं, मुनीर तिकडे असताना आणि नेमकं काय त्यांच्या मनात होतं हे न कळणं, इथपासून सवाल जे पैदा होतात ते महत्वाचे ठरतात. आणि ह्याला पार्श्वभूमी जी आहे ती टेरिफ वॉरची आहे. टेरिफ वॉरच्या निमित्ताने भारत आणि अमेरिका ह्यांच्यामध्ये अनेक गोष्टींवरती एकमत झालं, परंतु संपूर्ण एकमत होऊ शकलं नाही काही गोष्टींसाठी. कारण अमेरिका म्हणते की तेल आमच्याकडून घ्या आणि आमच्या भावात घ्या, ज्याला भारत तयार नाही. कारण चढ्या भावाने तेल कसं घेणार, कुठून घेणार, आमच्या अर्थव्यवस्थेचं काय होईल? जी अर्थव्यवस्था मोदींनी पूर्ण कोविड काळामध्ये आणि युक्रेन युद्धामध्ये सुद्धा वाचवून ठेवली, स्वस्तामधलं तेल मिळवून रशियाकडून, ती अशीच उधळपट्टी करण्यासाठी नाही केलेलं. दुसरा मुद्दा आहे शेतीमालाचा. अमेरिकन सरकार सांगतं की आमचा शेतीमाल तुमच्या देशामध्ये विकायला जायचा असेल तर त्याला योग्य स्पर्धा असली पाहिजे आणि योग्य स्पर्धा म्हणजे काय, तर तुम्ही शेतकऱ्यांना जी सबसिडी देताय ती सबसिडी काढून टाका. ती सबसिडी काढली की बघा आमचा शेतमाल आणि तुमचा शेतमाल यांच्या किमती एक होतील.
ही गोष्ट जरी खरी असली तरी त्या शेतकऱ्याला सबसिडी काढून टाकली तर 60-70% जनतेच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होतो. त्याकडे अमेरिका डोळे झाकून बघते. तो तुमचा प्रश्न आहे, तो तुम्ही सोडवा, आमचा शेतमाल तिथे विकला गेला पाहिजे. हा जो आग्रह आहे त्याला मोदी सरकार होकार द्यायला तयार नाही. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो अमेरिकन शस्त्रास्त्रांचा. अमेरिकन शस्त्रास्त्रांच्या बाबतीत तर दिवे लावलेले आहेत असं मी म्हणेन. आजपर्यंत ज्या ऑर्डर्स प्लेस केल्या विमानाच्या इंजिनाच्या, ती इंजिन तुम्हाला देता आलेली नाहीयेत. पैसे तर तुम्ही गिळंकृत करून बसलेले आहात. अपाची हेलिकॉप्टरच्या ऑर्डर्स दिल्या, त्या ऑर्डर्स तुम्ही दिलेल्या नाहीयेत. तुम्हाला इतका काळ लागतो आहे. ह्याच्यामध्ये फक्त राजकारण आहे, त्याच्यामध्ये माल सप्लाय करण्यामधल्या कुठल्याही अडचणी नाहीत हे शेंबड पोर सुद्धा सांगू शकेल. मग असं जिथे आहे तिथे तुम्हाला खरोखरच रस आहे का शस्त्रास्त्र विकण्यात, की आमचे पैसे आपले हपापाचा माल गपापा म्हणतात असे नुसते गिळंकृत करायचे तुम्हाला? हा प्रश्न तर शेंबड पोर सुद्धा विचारेल. तुमच्याकडून शस्त्रास्त्र घ्यायची तर तुम्ही सोर्स कोड देणार नाही. सोर्स कोड जी कंपनी देत नाही ते शस्त्रास्त्र जी आहे ती आमच्या संरक्षण प्रणालीमध्ये इंटिग्रेट करणं आम्हाला कठीण जातं. आता आपण बघितलं ऑपरेशन सिंदूरमध्ये राफाल आपण योग्य क्षमतेने वापरू शकलो नाही. का नाही? तर त्याचं सोर्स कोड अवेलेबल नाही. सोर्स कोड अवेलेबल नाही तर ते इंटिग्रेट होऊ शकलेलं नाहीये. रशियानी मात्र ते दिलेलं आहे, तेव्हा आपण रशियाचं जी सामग्री आहे ती पूर्ण क्षमतेने वापरू शकलो. हे सगळं डोळ्यासमोर असताना देखील रेटा द्यायचा, दबाव आणायचा आणि भारताने आमच्याकडून घ्यावं, आम्ही तुम्हाला सप्लाय सुद्धा करणार नाही. म्हणजे आता जो काही झालेला नाहीये सप्लाय त्याचं तरी आश्वासन आहे का, ते तरी कधी मिळणार आहे का, याबाबत सुद्धा काही ऐकायला मिळत नाहीये. तेव्हा अशा पद्धतीचा जो दुतोंडी व्यवहार आहे त्याला भारताने थांबवून ठेवलेला आहे. हा ठीक आहे, तुम्हाला नसेल जमत तर नसेल जमत, 500 नाही 800% टेरिफ लावा असं मोदी त्यांना सांगूच शकते. भारताचं काही बिनसत नाही, लक्षात घ्या. भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो व्यापार आहे त्याच्यातला फार मोठा भाग आहे सर्व्हिस क्षेत्रामधला, ज्याच्यावरती टॅक्सच लागू नये, टेरिफच लागू नये. जो काही थोडाफार मालाच्या बाबतीत लागू होतो त्याच्याबाबत भारत आज रिस्क घ्यायला तयार आहे, धोका पत्करायला तयार आहे. आणि ही बाब जी आहे ती अमेरिकेला समजत नाहीये. आमचा संपूर्ण जो आयात निर्यातीचा भाग आहे त्याच्यामधला फार मोठा हिस्सा निर्यातीचा नाही आणि त्याच्यामधला अगदी अत्यल्प भाग हा अमेरिकेच्या निर्यातीचा आहे. तेव्हा त्याची धमकी कोणाला बसणार आणि त्याची दहशत कोणाला, धाक दरारा कसा निर्माण होणार, ह्या प्रश्नाची उत्तरं अमेरिकन प्रशासनाकडे आहेत. ते ट्रम्प म्हणतात ना, you don't have any cards, we don't have any cards but we have Trump cards. त्याचं काय करायचं? ते ट्रम्पच्या गावी नाही, परंतु हे बिनसण्याचे मुद्दे जे आहेत हे असे वाढत चाललेले आपल्याला दिसतात. आणि हे मुद्दे केवळ पैशाच्या बाबतीत आहेत असं नाही. आणि पैसा त्यांना चुभतो आहे, टोचतो आहे असं सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आज मध्यपूर्वेमधल्या कारवाया तुम्ही बघितल्यात, इराणमधल्या कारवाया बघितल्यात, तर अमेरिकेचं एकंदर दृष्टी आणि त्यांचं जे लॉंग टर्म प्लॅनिंग आहे ते आणि भारताचं प्लॅनिंग ह्याच्यामध्ये प्रचंड तफावत असल्याचं तुम्हाला दिसेल. आणि ही तफावत जी आहे ती ट्रम्पच्या विचारधारेमध्ये आहे असं नाही, तर ती डीप स्टेटच्या विचारधारेमुळे येते आहे हे आपल्याला आता स्पष्ट होताना दिसतंय. उदाहरणार्थ अमेरिकेला इराणमध्ये राजवट बदलून पाहिजे असेल कदाचित, भारत त्याला तयार आहे का? नाहीये, तेवढासा तयार नाही. कारण राजवट बदलली तर तिथे अस्थिरता येईल, अंधाधुंदी होईल, अनागोंदीचा कारभार होईल आणि मग तिथे जे सुन्नी दहशतवादी घुसून राहतील त्यांच्या एकंदरीतच निर्बंध वागण्यामुळे जे प्रश्न तयार होतील त्याची धग जी आहे ती हिंदुस्थानपर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून भारताला इराणमध्ये राजवट बदलून पाहिजे अशातला भाग नाहीये, परंतु अमेरिका मात्र त्याच्यावरती कदाचित भर देण्यासाठी उत्सुक असेल. हीच बाब अफगाणिस्तानमध्ये आहे, तीच बाब पाकिस्तानमध्ये आहे आणि बांगलादेशामध्ये सुद्धा आहे. तेव्हा हा रेजिम चेंजचा जो सगळा प्रकार आहे तो नेमका काय आहे? तर तो प्रकार आहे एक प्रकारे भारतावरती दबाव आणण्यासाठी. बलुचिस्तानचा मुद्दा घ्या, बलुचिस्तान मधली जी खनिज आहेत ती अमेरिका परस्पर लुटायला तयार झालेली आहे आणि पाकिस्तान मधलं जे प्रशासन आहे ते देखील त्यांच्या मागे फरफटत जाताना दिसतंय. पण हे जे बलूच आहेत ते बलूच भारताबरोबर येऊ इच्छित आहेत. एक प्रकारे त्या खनिजांवरती भारताने जर का हक्क ठोकायचा म्हटला तर तो वावगा ठरणार नाहीये. त्यामुळे अमेरिका ज्या पद्धतीने ती खनिज लुटू बघताय, स्वतःचा हपापाचा माल गप्पापा म्हणतात तसं करायला बघताय, त्याच्यावरती भारत खुश असू शकतो का? तीच बाब पश्तुनिस्तान बद्दल आपल्याला बोलता येईल. तीही माणसं भारतासोबत सख्य करायला तयार आहेत, त्यांच्याकडे सुद्धा विपुल अशी नैसर्गिक संपत्ती आहे, तिचं काय होणार आहे? ती सुद्धा अशीच हपापाचा माल गपापा होऊ द्यायचा नाही, होऊ शकणार. अमेरिकेला आज गिलगिट बाल्टिस्तानमध्ये पाय टाकायचा आहे. ते सांगताना सांगतात आम्हाला चीनच्या विरोधामध्ये कारवाई करायची, पण ती कारवाई करायची असेल तर तिथे तुमच्या प्रेझेन्सची काय गरज आहे? भारत नाही का ते काम तुमच्यासाठी करू शकणार? हे सगळे मुद्दे आहेत आणि हे बिनसण्याचे मुद्दे झालेले आहेत, कारण त्याच्यावरती एकमत का होऊ शकत नाही? कारण अमेरिकन प्रशासनाची ही इच्छा आहे की मी आदेश देईन आणि ते तू मुकाटपणे पाळ, मग मी तुला माझा मित्र म्हणेन. आणि मित्र म्हटलं म्हणून तुला पाहिजे तसं मी वागणार असं नाही. पाकिस्तानची काय दुर्दशा करून ठेवलेली आहे बघा, तशी तुम्हाला भारताची व्हायला हवी आहे का?
नको असेल तर हे बिनसलेलं चांगलं असतं मित्रांनो, फरफटत जाणं चांगलं नसतं. बिनसलं आपण आपल्या घरामध्ये सुखाने राहू शकतो. अमेरिका काय करू शकणार आहे? अमेरिका भारतावर निर्बंध लावणार आहे? कदाचित तीही तयारी चालू असेल आज, सांगता येत नाहीये, लक्षात घ्या. ज्या पद्धतीमध्ये आणि ज्या वेगाने घटना घडतायत त्याच्यामध्ये तुम्ही रशियाकडून तेल घेता म्हणून 4 वर्ष बायडेन सरकारने तुमच्यावर कारवाई केली नाही, धमक्या दिल्या तुम्हाला, बऱ्याच प्रकारे तुमचे हात पिरगळायचा प्रयत्न केला, मोदी सरकारने ते सगळं हाणून पडलं. पण ट्रम्प सरकार मात्र तसे निर्बंध आज लावू शकतं, ही बाब तुम्हाला दृष्टीआड करता येणार नाही. तसं त्यांनी करता कामा नये. खरं म्हणजे त्यांच्याच हिताच्या दृष्टिकोनातून अशी पावलं टाकणं हे योग्य ठरणार नाही. परंतु आपण महासत्ता आहोत ह्याचा गर्व इतका मोठा आहे आणि भ्रम एवढा मोठा आहे, भ्रम म्हणते मी, भ्रम इतका मोठा आहे की ते अशा प्रकारची पावलं टाकू शकतात. भ्रम अशासाठी की 60 आणि 70च्या काळामध्ये अमेरिका जितकी सामर्थ्यवान होती तितकी आज सामर्थ्यवान नाही. ह्यावरही मी व्हिडिओ केलेला होता. सबूर ट्रम्प साहेब सबूर, तुम्ही आज महासत्ता उरलेले नाही आहात, तेव्हा तुम्ही जगाशी वावरताना अत्यधिक अभिमानाने गर्वाने जर का लोकांच्या समोर जाल तर तुमची फजिती होऊ शकते, अशा अर्थाचा तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ परत एकदा तुम्ही जरूर बघू शकता. आणि तेच वर्तन आज चालू आहे. ते ट्रम्पचंच आहे असं नाही, ते खास करून डीप स्टेटची त्यांची जी व्हिजन आहे संपूर्ण जगाबाबतची त्याच्याशी सुसंगत असे व्यवहार आता तुम्हाला चालताना दिसतात. आणि म्हणून एकदा इराणचा पराभव झाला, पाडाव झाला की त्याच्यानंतर नंबर कोणाचा लागेल, मी म्हटलेलं होतं तसं पहिला नंबर लागणार आहे उत्तर कोरियाचा, आणि तो झाल्यानंतर भारत हे एक चॅलेंज आहे, आव्हान आहे. आणि तुम्ही नेस्तनाबूत व्हावात अशी त्यांची इच्छा नाहीये, परंतु तुम्ही जरुरीपेक्षा फार काय मोठे होऊ नका, वाढू नका. आज तेवढे पुरे आहेत, आकारात राहा आणि आमच्यासाठी मोठं चॅलेंज बनू नका, डोकेदुखी बनू नका, ही अपेक्षा आहे. ती अपेक्षा मोदी सरकार पूर्ण करणार असं नाहीये. त्यामुळे हे बिनसण्याचं जे प्रकरण आहे ना ते थोडंसं वाढत जाणार आहे आणि त्याची मानसिक तयारी आपल्याला करायची आहे. त्याचे काही भलेबुरे परिणाम असतील, भले परिणाम असतील त्याचा आनंद घ्या, बुरे असतील तर मोदींच्या मागे भक्कमपणे उभे राहा, एवढंच आवाहन तुम्हाला करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.